सफाई कामगारांच्या मागण्यांसाठी आपण आज इथं रास्ता रोको आंदोलन केलं आहे, काय सांगाल?
आम्ही आज रिपब्लिकन पार्टी युवा जिल्हा अध्यक्ष या नात्याने मिलिंद सोनवणे, माझ्यासोबत असंख्य कार्यकर्ते आणि सफाई कर्मचाऱ्याच्या संदर्भात आज आम्ही अजित चौकात रास्ता रोको केला आहे. आमच्या मागण्याचं स्वरूप असं होतं का 30-40 वर्षापासून काम करणारे जे महिला सफाई कर्मचारी आहेत, त्या महिलांना होत आणणाऱ्या अन्याय अत्याचारच्या विरोधात सफाई कर्मचाऱ्यांना त्या अनुषंगाने आम्ही रास्ता रोको केलेला आहे. आमची मागणी अशी होती का जे सफाई कर्मचारी 30-40 वर्षापासून कामं करत आहे, त्यांना अक्षरशः अरेवाच्य भाषा, शिवीगाळ करणं, एक आरोग्य अधिकारी त्याच्या पदावर नसताना, कर्मचारी पदावर असताना राहुल पवार आणि कुणाल बारसे हा अधिकारी असताना महिलांना अरेवाच्य भाषा, शिवीगाळ करून आम्ही सकाळच्या 5:30 वाजेपर्यंत सेंटर क्रमांक 13वरती आहे. आमची अद्यापर्यंत दखल घेतली नाही, तर आम्ही सर्व सफाई कर्मचारी व रिपब्लिकन पार्टीतर्फे आज आम्ही रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आमची मागणी अशी आहे का त्याच्या निलंबिनाची कारवाई झाली पाहिजे आणि त्याच्यावर न झाल्यास आम्ही उग्र स्वरूपाचे, तीव्र स्वरूपाचे आंदोलन येणाऱ्या काळामध्ये करणार आहे.
उज्ज्वला दीपक बावीसकर. मी किती वर्ष झाले दादा मी कामाले, तो रिश्वत देतो बायांले, त्यानं मला कामावर घेतलं आणि कुणाल साहेबाचं म्हणणं आहे ते बाई काम पे दिखेंगी तो तू इधर से हट जाना. डायरेक्ट तो असं सांगतो, मला कामाला लावत नाही. मला तीन लेकरं आहे दादा, मा नवरा मरेल आहे. मी त्या सेंटरवरच लागली पाहिजे कामाला, असं माझं म्हणणं आहे.
काय त्या अधिकाऱ्याचं नाव?
कुणाल बारसे, राहुल पवार, राहुल ईश्वर पवार.
15 दिवस मी माझा नवरा मरलाय, मला बी तीन लेकरं आहे, 15 दिवस घरी होती, 15 दिवस रोज रडायची मी सेंटरवर, पण त्यानं मला लावलं नाही आणि मग 10 रोज भरले त्यानं आता.
कोणी?
राहुल पवार.
काय नाव तुमचं?
कल्पना सोनवणे.